नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mane Sir. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नातेसंबंध हा टॉपिक घेणार आहोत. यामध्ये प्रश्न कुठे चुकतात विद्यार्थी आणि जे स्कॉलर लोक आहेत हे प्रश्न कसे सोडवतात. कधी कधी काही विद्यार्थी तर याच्यामध्ये स्वतःला ठेवून सोडवतात, पण हे प्रश्न सोडवण्याची खरी पद्धत काय आहे तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर प्रश्न किती प्रकारचे आहेत ते पण मी तुम्हाला दिलेलं आहे. या ठिकाणी बघा, पहिला प्रकार येतो सांकेतिक भाषेवर आधारित. म्हणजे सांकेतिक भाषेवर आधारित म्हणजे काय, जसं की ए बी स्वरूपामध्ये, म्हणजे कोणाचं नाव दिलं जात नाही आपल्याला, ए बी स्वरूपामध्ये आपल्याला नाते दिले जातात, बरोबर आहे. त्याच्यानंतर विशिष्ट वाक्य स्वरूपातील प्रश्न. विशिष्ट वाक्य स्वरूपातील म्हणजे काय, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये एक विशिष्ट वाक्य दिला जातो आणि त्या वाक्याच्या आधारितवर आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. आणि तिसरा प्रकार येतो गणित चिन्ह स्वरूपामध्ये, म्हणजेच काय, प्लसला आपण बहीण म्हणायचंय, गुणाकाराला वडील म्हणायचंय, बरोबर आहे, वजाबाकीला आई म्हणायचं, असे काहीतरी चिन्ह स्वरूपामध्ये आपल्याला प्रश्न तयार करून दिले जातात. त्याच्यानंतर चौथा प्रकार येतो सदस्य संख्यांवर आधारित, म्हणजे काय, मावश्या किती, भाऊ किती, बहिणी किती, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न. हे सगळे प्रश्न आपण पाहणार आहोत मित्रांनो, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की याच चॅनलवर तुम्हाला सगळ्या प्रकारचे विश्लेषण मिळणार आहेत इथून पुढे. आणि मागे ज्यांनी माझे अजून प्लेलिस्ट सुरू केली नाहीये, माझा गणिताचा फ्री कोर्स चालू आहे, त्या कोर्सचं प्लेलिस्टमध्ये सगळ्या प्रकारचे आणि स्टेप बाय स्टेप गणित टाकतो, एकदम बेसिक टू ॲडव्हान्स. तुम्ही माझा एकदा व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला स्वतःला समजून जाईल की काय करायचंय. आणि व्हिडिओला लाईक करायचंय, सबस्क्राईब करायचंय का नाही हे तुमच्यावर आहे, कारण की हा कोर्स पूर्ण तुमच्यावर ठेवलेला आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, नातेसंबंधावरील प्रश्न सोडवण्याच्या आधी काही ह्या बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर ते काय आहे, तर या ठिकाणी दिले काय, नातेसंबंधावरील काही प्रश्न खूप कन्फ्युजिंग असतात, काही प्रश्न सर्व नाही, तर हे सर्वांना जमत नाही, बरोबर आहे. पण काही लोक त्या प्रश्नामध्ये स्वतःला गृहीत धरून हे प्रश्न सोडवतात, मी आताच बोललो तुम्हाला, बरोबर आहे. पण त्याच्यानंतर चिन्ह किंवा खुणा देऊन आकृती स्वरूपात मांडून हे प्रश्न सोडवणे शक्य आहे, हे शक्य होतं. क्लिअर झालं, प्रश्न सोडवू शकतो आपण. मग हे कसं करायचंय, मॅक्झिमम स्कॉलर लोक हेच वापरतात आणि ह्याच पद्धतीने ते गणित सोडत जातात, कारण की जेवढे गुंतागुंतीचे प्रश्न असतील तेवढं नात्यामध्ये आपल्याला स्वतःला ठेवून सोडवता येत नाही. जमतं बेसिक प्रश्न असतील तर, पण थोडेसे कठीण प्रश्न आले की स्वतःला आपण ठेवू शकत नाही. मग त्यासाठी जे सांकेतिक खुणा किंवा चिन्ह म्हणतो, तर ज्याची त्याची पद्धत वेगळी आहे. आता मी काय करतो, स्त्री व्यक्ती जेव्हा येते तर स्त्री व्यक्ती दर्शवण्यासाठी आपण वर्तुळामध्ये लिहितो, बरोबर आहे. पुरुष व्यक्ती दर्शवण्यासाठी आपण चौकोनामध्ये लिहितो, हे लक्षात ठेवा बेसिक गोष्टी. आणि ज्यावेळेस आपण एखादा अपत्य दाखवायचं असेल तर अपत्य आपण उभ्या बाणाने दाखवतो, म्हणजे डाऊन ॲरोने. म्हणजे समजा के आणि यम या ठिकाणी यम हा व्यक्ती के चा अपत्य आहे असं दर्शवलं जातं, म्हणजे उभा बाण आपण अपत्यांसाठी वापरतो, ते मुलगा असो किंवा मुलगी असो. त्याच्यानंतर बहीण भाऊ, ज्यावेळेस बहीण भाऊ दर्शवतो आडव्या बाणाने दर्शवतो, बाण इकडे द्या किंवा बाण इकडे द्या काही फरक पडत नाही, आडवी रेष असली पाहिजे. आडव्या बाणाने आपण काय दर्शवतो, बहीण भाऊ दर्शवतो मित्रांनो. त्याच्यानंतर पती पत्नी, म्हणजे जर एक स्त्री आणि एक पुरुष मध्ये पती पत्नीचं नातं दाखवायचं असेल तर आपण प्लसचे चिन्ह वापरतो, लक्षात ठेवा. प्लस ज्यावेळेस लिहितो तर समजून जातं की हे पुरुष आणि हे स्त्री दोघं एकमेक पती पत्नी आहेत. क्लिअर झालं? तर आता हे प्रश्न सोडवण्यासाठी हे मुद्दे महत्वाचे आहेत, कारण की तिथे सांगितलंय सांकेतिक खुणा किंवा आकृती स्वरूपामध्ये मांडून, म्हणजे तुम्हाला हे चिन्ह मांडायचे आहेत आपल्या प्रश्नामध्ये, आणि ते कसे मांडायचे ते आपण एक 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 टाईप वाईज सगळं बघणार आहोत. मी प्रत्येक प्रकाराचे तुम्हाला उदाहरणं देणार आहे आणि एक नाही तर जवळपास 3 उदाहरणं तुम्हाला मी समजून सांगणार आहे, कारण की उदाहरणं कमी दिले की प्रश्नामध्ये पेपरमध्ये आलेला प्रश्न समजत नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तर मित्रांनो, नातेसंबंधावर प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यात आधी ही नोट समजली पाहिजे. नोट काय दिलेलं आहे, व्यक्ती स्त्री आहे किंवा पुरुष, बरोबर आहे, हे समजल्याशिवाय नाते स्पष्ट सांगता येत नाही. लक्षात ठेवा, त्या व्यक्ती स्त्री आहे का पुरुष आहे हे समजल्याशिवाय आपल्याला नातं एक्झॅक्टली सांगता येत नाही. त्याचं कारण काय आहे तर बघा, बी हा ए चा भाऊ आहे. बघा, बी हा ए चा भाऊ आहे. भाऊ आता असेल तर आपण आडव्या बाणाने दाखवतो, हे आत्ताच तुम्हाला सांगितले मी. परंतु जर मी असं विचारलं ए कोण आहे, तर तुम्ही सांगणार बहीण सांगणार का भाऊ सांगणार? हे जर चौकोनात असेल तर भाऊ म्हणलं असतं आणि हे जर वर्तुळात असेल तर आपण काय म्हटलं असतं, बहीण म्हटलं असतं. हे लक्षात ठेवा. म्हणजे जोपर्यंत ती व्यक्ती पुरुष आहे किंवा स्त्री आहे हे समजत नाही तोपर्यंत आपण नातं एक्झॅक्टली सांगू शकत नाही, तो भाऊ आहे का बहीण आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे खुणा देणं गरजेचं आहे, चिन्ह देणं गरजेचं आहे. जर कधी असं स्पष्टच झालं नाही शेवटपर्यंत तर त्या पर्यायामध्ये भाऊ किंवा बहीण असं दोन्ही पर्याय असतात, हे लक्षात ठेवा. काय बोललो मी, जर कधी शेवटपर्यंत म्हणजे प्रश्नाच्या शेवटपर्यंत असं उल्लेखच झाला नाही किंवा स्पष्टच झालं नाही की ही व्यक्ती पुरुष आहे किंवा एखादी व्यक्ती स्त्री आहे, तर त्यावेळेस पर्याय असतो भाऊ किंवा बहीण. हे कन्फ्यूज करतात प्रश्न, लक्षात ठेवा. नेक्स्ट, नाते दोन प्रकारचे. आता बघा, हे नाते दोन प्रकारचे म्हणजे काय, हे मी माझ्या पद्धतीने समजवण्यासाठी हे वाक्य दिलेले आहेत, कारण की हे वाक्य तुम्हाला पुढे प्रश्न सोडवताना कसे मदत होतात ते तुम्हाला समजेल, फक्त लक्ष ठेवा. बघा, डायरेक्ट रिलेशन, बरोबर आहे. आता इथं थोडंसं वाक्य चुकलेलं असेल मला वाटते. बघा, एखाद्या व्यक्तीचे, बरोबर आहे, दुसऱ्या व्यक्तीशी नाते दर्शवताना मध्यस्थी व्यक्ती दर्शवणे आवश्यक नसते, त्याला डायरेक्ट रिलेशन म्हणतात. बघा काय बोललो मी, एखाद्या व्यक्तीचे दुसऱ्या व्यक्तीशी नाते दर्शवताना मध्यस्थी व्यक्ती दर्शवणे आवश्यक नसते, त्याला डायरेक्ट रिलेशन म्हणतो. म्हणजेच काय, उदाहरणामध्ये जर बघितलं तर माझा भाऊ, माझी आई किंवा माझे वडील. आता सर हे काय आहे तर समजून घेऊ थोडक्यात. आता मला सांगा, हे मी आणि हे पुढचा माझा भाऊ, बरोबर ना, बरोबर आहे. तर या दोघांमध्ये नातं दाखवताना भाऊ भाऊ दिसतायत आता दोघं पण, तर आपण फक्त एक बाण मारलंय, पण मध्यस्थी व्यक्ती या ठिकाणी कोणी ठेवलाय का, नाही. मध्यस्थी व्यक्ती ज्या वेळेस ठेवावं लागतं त्याला आपण वेगळं नाव दिलंय. या ठिकाणी काय म्हणतो, अशा रिलेशनला आपण डायरेक्ट रिलेशन म्हणतो, बरोबर आहे. म्हणजेच काय की जेव्हा बघा हे आई, क्लिअर झालं? आणि हे मी. अजून बघा, म्हणजेच या दोघांमध्ये दुसरा कोणताच व्यक्ती नाही, सरळ एका बाणाने आपण नातं दर्शवलेलं आहे. अशा नात्यांना आपण काय म्हणतो? Direct relation. आता पुढचा आहे तो टाईप 2, म्हणजे काय? इनडायरेक्ट रिलेशन. म्हणजे पुढचा प्रकार काय आहे तर इनडायरेक्ट रिलेशन. बघा, एखाद्या व्यक्तीचे दुसऱ्या व्यक्तीशी नाते दर्शवताना मध्यस्थी व्यक्ती दर्शवणे आवश्यक असते, म्हणजे मधले व्यक्ती दर्शवणे आवश्यक असते, त्याला आपण इनडायरेक्ट रिलेशन असे म्हणतो. मग इनडायरेक्ट रिलेशन आता बघा थोडक्यात समजून घेऊ. इथं उदाहरणं दिलेले आहेत. माझे काका, बरोबर आहे. आता हे मी आहे, बरोबर आहे, आणि या ठिकाणी मी काका लिहितोय, बरोबर आहे. तर आता माझे वडील दाखवल्यानंतर वडिलांचा भाऊ असा जर आडवा बांधिला, हे भाऊ झाले, तेव्हाच हे व्यक्तीला मी काका म्हणणार ना. लक्षात येतंय मी काय म्हणतोय? म्हणजे ज्यावेळेस मला माझ्या काकासोबत रिलेशन दाखवायचं असेल तर माझ्या वडिलांचा भाऊ मला काका होतो. बघा, वडिलांचा भाऊ मला काका होतो. मग हे तुम्हाला वाक्य स्वरूपामध्ये दिले असतात पुस्तकामध्ये, पण हे आपल्याला कन्फ्यूज करतात, म्हणून आपण डायग्राम स्वरूपामध्ये मांडतो. वडिलांचा भाऊ म्हणजे काय? काका. अजून एक उदाहरण घेऊया. बघा, आजोबा म्हणजेच या ठिकाणी आजोबा घेतोय मी, माझे आजोबा. मग माझे आजोबा जर समजा मी या ठिकाणी मी म्हणून थांबलो तर हे माझे वडील होतील ना. मग या ठिकाणी वडिलांना थांबवावं लागेल आणि त्याच्या खाली जर मी थांबलो तर इथे माझे आजोबा असं मी सांगू शकतो. म्हणजे काय, वडिलांचे वडील आजोबा, त्यासाठी मध्यस्थी व्यक्ती दाखवलाय आपण. मी काय बोललो, डायरेक्ट रिलेशन म्हणजे काय, मध्यस्थी व्यक्ती दाखवायची गरज नाही, पण इनडायरेक्ट रिलेशन मध्ये काय येतं, मध्यस्थी व्यक्ती दाखवायची गरज असते. अजून एक एक्झाम्पल बघा, काय दिलंय, माझे मामा, बरोबर आहे, हे मी आहे, बरोबर आहे, आणि या ठिकाणी माझी ही आई आहे, बरोबर. आई वर्तुळामध्ये, मी पुरुष आहे म्हणजे मी चौकोनामध्ये, सगळंच घटक क्लिअर करून देतोय, आणि मामा पण आपला पुरुष असतो म्हणून या ठिकाणी, बरोबर आहे. आता बघा, आईचा भाऊ म्हणजे कोण हो, मामा, बरोबर आहे. म्हणजेच या पद्धतीने म्हणजे या व्यक्तीचं या व्यक्तीशी नातं दाखवताना ज्यावेळेस आपल्याला ते नातं कोणाकडून आले हे मध्यस्थी व्यक्ती दर्शवणे आवश्यक असते, त्यावेळेस आपण काय म्हणतो, इनडायरेक्ट रिलेशन. तर हे समजणं खूप गरजेचं आहे का? हो, कारण की प्रश्नामध्ये ती व्यक्ती दाखवण्यासाठी कधी कधी त्या व्यक्तीबद्दलच बोललं जातं. बघा, आपण डायरेक्टली मामा असं दाखवलं, बरोबर आहे, पण कधी कधी ह्या व्यक्तीबद्दलच प्रश्न असतो, म्हणजे आपल्याला तो व्यक्ती घेणं गरजेचं असतं. आता लवकर ही चार उदाहरणं आपण समजून घेऊया, जेणेकरून पुढे प्रश्न बघता येतील पेपरमध्ये आलेले. तर आता बघा, ए हा बीचा भाऊ आहे, म्हणजे ए नावाचा भाऊ आहे, ते कोणाचा भाऊ आहे तर बीचा. बघा, अजून पण माहिती नाही की ही बी व्यक्ती कोण आहे, ती स्त्री आहे का पुरुष आहे. मग असा जर विचारलं बी कोण आहे तर तुम्ही भाऊ किंवा बहीण सांगणार, कारण की एक्झॅक्ट क्लिअर झालेलं नाहीये की पुरुष आहे का स्त्री आहे, बरोबर आहे. म्हणजे ए भाऊ आहे, ए भाऊ आहे कोणाचा, बीचा.
बरोबर आहे, शब्दरचना बघा. त्याच्यानंतर बी ही ए ची बहीण आहे. बघा बी बहीण आहे म्हणजे मुलगी आहे, पण ए कोण आहे आपल्याला अजून माहिती नाही. तशा वाक्यांना तसंच सोडून द्यायचं आणि शेवटी पर्याय बघताना कळतं की आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहेत, ती भाऊ किंवा बहीण म्हणून दिलं जातं. तसंच आर हे के चे वडील आहेत. बघा आर वडील आहेत म्हणजे आर वरती असले पाहिजे, के चे वडील आहेत म्हणजे के खाली असला पाहिजे. पण या दोघांमध्ये वडील फक्त स्पष्ट होतोय की पुरुष आहे, पण हा व्यक्ती के जो नावाचा आहे तो स्त्री आहे का पुरुष आहे अजून पण माहिती नाही, कारण की वडील या शब्दामुळे हे समजतं की आर हे काय आहेत, पुरुष आहेत. नंतर यस ही यम ची मुलगी आहे. बघा यस ही मुलगी आहे, बरोबर आहे, कोणाची, तर यम ची. पण ह्या यम व्यक्ती पुरुष असला असता तर वडील म्हणलं असतं, स्त्री असली असती तर आई म्हणलं असतं, पण हे कोण आहे अजून पण माहिती नाही. असेच वाक्य आपल्याला जोडायचे. चला तर मग परीक्षेमध्ये आलेले प्रश्न सुरू करूया. चला टाईप 1 मधला आपला प्रश्न क्रमांक 1 आहे. आता या ठिकाणी बघा काही असे वाक्य दिले जातात, ते छोटे छोटे वाक्य पहिले जोडायचे, नंतर पूर्ण प्रश्नाला बघायचं. तर तिथं काय दिलेलं आहे, पी हा एम चा भाऊ आहे. बघा पी भाऊ आहे कोणाचा, एम चा. ओके, पण एम कोण आहे अजूनपर्यंत माहिती नाही, म्हणून मी फक्त आडवं बाण दिले, कारण की ह्या दोघांचं नातं माहिती आहे आपल्याला, पण हे कोण आहे, पुरुष आहे का स्त्री आहे माहिती नाही. त्याच्यानंतर पुढच्या वाक्याकडे येऊया. क्यू हा एम चा मुलगा आहे. चला एम ला एक मुलगा आहे, कन्फर्म झालेला आहे. क्यू मुलगा आहे म्हणजे चौकोन लगेच घेतलं मी, बरोबर आहे. नेक्स्ट पी ची मुलगी आर, बरोबर आहे. पी ची मुलगी, पहिले पी ची मुलगी तर काढू द्या मला. मुलगी, पी ची मुलगी आर आहे. आता ही मुलगी असल्यामुळे मी वर्तुळ घेतोय. हिचे टी शी लग्न झाले, वा व्हेरी गुड, झालं पण टी शी लग्न झाले. आता टी शी लग्न झाले म्हणजे ऑब्व्हियसली हे पुरुषच असेल, क्लिअर आहे. नाहीतर तुम्ही म्हणसाल की सर हे काय, हां, तर असं काही नाही नका समजू. चला टी शी लग्न झाले आहे. आता यम आणि यस या बहिणी आहेत. बघा यम आणि यस या बहिणी आहेत, मग आता मला क्लिअर झालं की ही पण बहीणच आहे, म्हणजे ही व्यक्ती स्त्री आहे, दोघं बहिणी आहेत असा उल्लेख झालेला आहे. आता शेवटी विचारले काय त्याच्याकडे लक्ष देऊया. बघा प्रश्न कसे येतात ते सांगतोय, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तेच सांगतोय की पेपरमध्ये प्रश्न कसे येतात, व्हिडिओची सिरीज पूर्ण पहा, तुम्हाला स्वतःला समजेल. लक्षात येत आहे. तर बघा एस चे क्यूशी नाते काय, म्हणजे एस चे क्यूशी नाते काय. कधी कधी काय होतं, असा पण प्रश्न येतो मित्रांनो, किंवा असा पण प्रश्न येतो, हे दोघांचे नाते वेगवेगळे असतात. बघा मी माझ्या मामाला मामा म्हणतो, पण मामा मला काय म्हणतो, भाचा म्हणतो ना, म्हणजे मामाचा मी कोण तर भाचा, आणि माझे ते कोण तर मामा, म्हणजे असंच असतं. म्हणजे ह्याचं रिलेशन याच्यासोबत विचारले का याच्यासोबत विचारले, कन्फ्युजन न होण्यासाठी मी एक छोटीशी क्लिक सांगतोय. जो शब्द दिलेला आहे शेवटी विचारलेला आहे त्याच्यातील पहिलं नाव जे असतं त्याला प्रश्न विचारलेला आहे असं समजा. म्हणजेच काय, क्यूचा हा यस व्यक्ती कोण आहे. मग आता तुम्हाला स्पष्ट होतंय हे क्यूची आई आहे, आणि आईच्या बहिणीला आपण काय म्हणतो, मावशी. मित्रांनो आईच्या बहिणीला आपण काय म्हणतो, मावशी. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे, मावशी. लक्षात काय ठेवायचं आहे, दिलेल्या प्रश्नामधील पहिल्या अक्षराला प्रश्न विचारायचा, म्हणजे हे कोण आहेत, कोणाचे, तर क्यूचे. मग क्यूच्या आईची बहीण म्हणजे कोण होते क्यूसाठी, मावशी होते. लक्षात येते. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. चला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, सी ही ए ची एकुलती एक ननंद आहे. आता बघा हे ननंद म्हणल्यामुळे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की हे इनडायरेक्ट रिलेशन आहे, कारण की ननंद हे म्हणजे पतीच्या बहिणीला आपण ननंद म्हणतो, बरोबर आहे. नवऱ्याच्या बहिणीला आपण काय म्हणतो, ननंद म्हणतो. मग ननंद नेहमी लक्षात ठेवा, ही दोन्ही व्यक्ती स्त्री आहेत हे क्लिअर झालेलं आहे आपल्याला. कशावरून, कारण की ननंद स्त्रीलाच असते, बरोबर आहे. म्हणून काय दिलेलं आहे, सी ही ए ची एकुलती एक ननंद आहे. ही सी आणि हे ए आणि दोन्ही पण स्त्री व्यक्ती आहेत, कारण की स्त्रीलाच ननंद असते. आणि हे ननंद डायरेक्ट रिलेशन नाही तर इनडायरेक्ट आहे, म्हणून मी मध्यस्थी व्यक्ती दाखवतो. हे बघा आता लक्षात आलं, म्हणजे एच्या नवऱ्याची बहीण म्हणजे काय झालं, हे ननंद झालं, बरोबर आहे. इनडायरेक्ट रिलेशन का महत्वाचं आहे आता तुम्हाला समजत असेल. आता नेक्स्ट मग काय दिलंय दुसरं वाक्य, सी ही बी ची आत्या आहे. बघा सी आत्या आहे, बरोबर आहे, म्हणजेच काय हो, या ठिकाणी बी घेऊ का मी, म्हणजेच वडिलांच्या बहिणीलाच आपण आत्या म्हणतो, बरोबर आहे. वडिलाच्या बहिणीला आपण काय म्हणतो, आत्या म्हणतो. पण बी ही व्यक्ती मुलगी आहे का मुलगा आहे हे माहिती नाही, म्हणजे आपण ह्याचं अजून नाव ठेवलं नाही, याला चौकोनात पण लिहिलं नाही, वर्तुळात पण लिहिलं नाही. नेक्स्ट हे वाक्य पण झालं. आता डी हा सीचा एकुलता एक भाऊ आहे. आता या शब्दाकडे थोडंसं जोर देतोय, डी हा सीचा भाऊ. बघा भाऊ सांगितले, बरोबर आहे, म्हणजेच अजून एक भाऊ आहे का हो, नाही, एकुलता एक भाऊ, हे एकच भाऊ आहे, म्हणजे तो कोण, डी. आता आपल्याला समजलं की या रिकाम्या जागी कोणता अक्षर होता, बरोबर आहे. डी हा सीचा एकुलता एक भाऊ, पुढे कोणीच भाऊ नाही, अजून एक दुसरा, तो भाऊ एकच आहे, तो कोण आहे, डी. आता आपला डायग्राम क्लिअर झाली आहे. मग आता मी सांगितलं होतं की प्रश्नामध्ये दिलेल्या वाक्यातील पहिल्या शब्दाला आपण काय करणार, प्रश्नचिन्ह, म्हणजे ए कोण आहे, बरोबर आहे, ए कोण आहे, कोणाची, डी ची. बघा आता समजून जाईल तुम्हाला, ह्या दोघांमध्ये चिन्ह काय हो, प्लस आहे, म्हणजेच काय, डी ची हे ए कोण आहे, तर ही आहे पत्नी मित्रांनो. येते लक्षात. आता प्रश्न तिसऱ्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, एक्स हा वायच्या मुलाचा मुलगा आहे, तर एक्स चे वायशी नाते काय, म्हणजे काय, एक्स वायचा कोण, एक्स वायचा कोण, पहिल्या शब्दाला प्रश्नचिन्ह दिला, बरोबर आहे. आता मुलाचा मुलगा म्हणजे काय, एक्स हा वायच्या मुलाचा मुलगा, बरोबर आहे. परंतु एक लक्ष घ्या, आता या ठिकाणी जो वरचा व्यक्ती आहे तो स्त्री आहे का पुरुष आहे हे आपल्याला माहिती नाही. मग एक्स चे नाते काय, प्रश्नचिन्ह कोणापाशी आहे, एक्स पाशी, आणि इथून मग मला सांगा मुलाच्या मुलाला आपण काय म्हणतो मित्रांनो, नातू. क्लिअर झालं. म्हणून सांगतोय की प्रश्नचिन्ह कुठे घ्यायचं आहे, म्हणजे नेमकं तुम्हाला कोणाबद्दल सांगायचं आहे. आणि जर समजा हाच प्रश्न परीक्षेमध्ये असा आला असता, वाय एक्स चे कोण. लक्षात येतंय मी काय बोलतोय? वाय एक्सचे कोण. मग तुम्हाला प्रश्नचिन्ह इथं द्यायला लागला असता आणि याच्याबद्दल असा प्रश्न विचारायला लागला असता, पण त्या ठिकाणी पर्याय असला असता मित्रांनो, कारण की या ठिकाणी ही व्यक्ती पुरुष आहे का स्त्री आहे हे माहिती नाही, म्हणजेच आजोबा किंवा आजी. पर्याय काय आला असता? आजोबा किंवा आजी. लक्षात येते. तर हा झाला आपला भाग 1, ज्याच्यामध्ये आपण टाईप 1 कव्हर केलाय. त्याच्यानंतर पुढच्या भागामध्ये आपण बाकीचे टाईप सगळे कव्हर करूया, कारण की यामध्ये थोडासा एक्सप्लेनेशन होता म्हणून वेळ लागला. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर खरंच या ट्रिक्स आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.